नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. बुधवारचा दिवस हा राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा ठरला. अखेर वंचित आघाडीने आपण स्वतंत्र लढवायचा निर्णय, आपली लढाई स्वतंत्र राहील असा निर्णय घेतला. तत्पूर्वी त्यांनी मनोज जरांगेची भेट घेतली आणि मनोज जरांगेंच्या सोबत आघाडी करण्याचा त्यांनी विचार मांडला आहे. तीस तारखेपर्यंत मनोज जरांगेंनी त्यांना मुदत मागितली आहे, त्याच्यानंतर त्यांचा निर्णय होईल. पण तोपर्यंत नऊ जणांची यादी प्रकाश आंबेडकरांनी जाहीर केली आहे. एका अर्थाने महाविकास आघाडीशी त्यांनी काडीमोड घेतलाय. पण दोन जागावरती, एक कोल्हापूरचे शाहू महाराज आणि दुसरे नितीन गडकरींच्या विरोधात जे उभा टाकतायत विकास ठाकरे, या दोघांना वंचितने पाठिंबा जाहीर केलाय काँग्रेसच्या उमेदवारांना. अतिशय उत्तम खेळी केलेली आहे. काँग्रेसला फक्त पाठिंबा आहे, राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठा यांना पाठिंबा नाही. आणि त्यांनी एक जाहीर केलंय की जर प्रकाश शेंडगे हे नव्या ओबीसी आघाडीतून बारामतीत उभे राहणार असतील तर त्यांना आपला पाठिंबा राहील. अर्थात त्यांची उमेदवारी अद्याप जाहीर व्हायची आहे. प्रकाश आंबेडकरांनी स्वतंत्र लढण्याचा निर्णय केल्यानंतर संजय राऊत असं म्हणाले की हा निर्णय अतिशय दुर्दैवी आहे. आम्ही त्यांना चार जागाची ऑफर दिली होती, पाच पुन्हा सांगितल्या होता आणि चर्चेत सहावी ठरली असती. अरे चर्चेत सहावी ठरली काय, सहा देऊन टाकायचे ना मग. जर आघाडी करायची होती, त्यांनी मागितल्या होत्या सहा, चर्चांती सहा किती दिवस खेळ होता. आणि त्याच्यामुळेच प्रकाश आंबेडकरांनी ह्यांना हिंग लावून विचारायचं नाही, आपण स्वतंत्रपणे निर्णय करायचा, आपण चळवळ ही जिवंत ठेवली पाहिजे, चळवळ ही महत्त्वाची आहे, व्यक्तिगत महत्त्वाकांक्षेपेक्षा देखील चळवळ महत्त्वाची आहे, हे लक्षात ठेवून त्यांनी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला. आता याचबरोबर झालं कसं, वंचितची नावं जाहीर झाली, शिवसेना उबाठा यांनी थेट आपली सतरा नावं जाहीर केली. बारा नावं काँग्रेसने जाहीर केली होती, त्यांची सतरा नावं जाहीर केली. ही सतरा नावं जाहीर केल्यानंतर मात्र आरडाओरडा सुरू झाला. एक, सांगलीच्या जागेवरती शिवसेनेने उमेदवार जाहीर केला, भिवंडीवरचाही जाहीर केला. हे जाहीर केल्यानंतर बाळासाहेब थोरातांनी थेट माध्यमांच्या समोर नाराजी व्यक्त केली आहे. चर्चा चालू असताना एकतर्फी उमेदवारी जाहीर करणं हे चुकीचं आहे आणि त्यांनी अजूनही आपला उमेदवार बदलला पाहिजे अशी भूमिका बाळासाहेब थोरात यांनी मांडली. तिकडे मुंबईत अमोल कीर्तीकरचं नाव जाहीर झाल्यानंतर काँग्रेसचे संजय निरुपम यांनी तोफच डागली, कारण खिचडी चोरण्याच्या विषयामध्ये ईडी समोर कारवाईला अमोल कीर्तीकरांना सामोरं जावं लागणार. आणि संजय निरुपम म्हणाले की खिचडी चोराचा मी काही प्रचार करणार नाही, किमान मी तरी नाही करणार. आमच्या काँग्रेसच्या मंडळींना मी दहा दिवस झालं सांगतोय की बाबांनो हे बरोबर नाही, पण मला कोणाचाच संपर्क नाही, माझ्याशी कोणीच बोललेलं नाही. याचा अर्थ आता काँग्रेसला सामान्य कार्यकर्त्यांची गरज राहिलेली नाही. होतंय असं चालत राहतंय असं बहुधा त्यांना वाटत असावं. पण अजून मी एक आठवडा वेळ देणार आहे. माझं म्हणणं श्रेष्ठींच्या कानावर घात घालणार आहे आणि त्यानंतर मी निर्णय करण्यास मोकळा आहे. काँग्रेसला गुडघे टेकायला शिवसेनेने लावले. एकेकाळी एकेकाळी म्हणजे फार जुना काळ नाही म्हणाले, ते म्हणाले अगदी दहा बारा वर्षापूर्वी मुंबईत चार चार जागा काँग्रेसच्या येत होत्या. तो जो काँग्रेसचा मतदार आहे त्या काँग्रेसच्या मतदारांनी करायचं काय? जर काँग्रेसला जागा दिली जात नसेल तर त्या मतदारांनी काय एकदम खाली मान घालून शिवसेनेला मतदान करायचं का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. काँग्रेसला एकूण जे चर्चा करणारी मंडळी आहेत ते फार सिरियसली नाही, त्यांची बार्गेनिंग नीट नाही आणि पुढच्यानी जे म्हणत त्याला हो म्हणतात, त्यामुळे ही वेळ आली आहे अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. मुंबईत राष्ट्रवादीला एकही जागा दिली नाही याबद्दल राष्ट्रवादीच्या मंडळींनी नाराजी व्यक्त केली आहे. एकूण महाविकास आघाडीमध्ये साधारणपणे पाच सात जागेवरून त्यांच्यामधली रस्सीखेच चालू आहे, नाराजी व्यक्त केली जाते आहे आणि ही नाराजी आणखीन म्हणजे आता किती दिवस राहणार हे माहिती नाही. अगदी नाशिकचा उमेदवार उबाठांनी जाहीर केला, पण एकाला पूर्वी कमिटमेंट दिली होती. तर विजय करंजकरांनी असं सांगितलं की मला सांगितलं होतं तू काम कर म्हणून, ऐन वेळेला काय झालं माहिती नाही, त्यांनी पण नाराजी व्यक्त केली. अर्थात ही नाराजी असतेच. आता बघा, हे झालं महाविकास आघाडीचं. महायुतीतलं काय? अधिकृत आणखीन जागा जाहीर झालेल्या नाहीत, म्हणजे नाव अजून कुठे. आता अठ्ठावीस तारीख त्यांनी दिलेली आहे. अठ्ठावीस तारखेला साधारणपणे संध्याकाळी पत्रकार परिषद घेऊन सगळ्या जागा जाहीर केल्या जातील, अठ्ठेचाळीस जागांचं सूत्र मांडलं जाईल असं अजितदादा वारंवार सांगतात. पत्रकारांना ते म्हणतात, बाबा रे तुम्हाला मी मराठीत सांगतोय, तुम्ही किती जरी प्रश्न विचारला तरी माझं उत्तर ठरलं आहे. संध्याकाळी अठ्ठावीस तारखेला तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. कोण काय म्हणलं, प्रत्येकाला दावा करण्याचे अधिकार आहेत असं अजितदादा म्हणाले. पण महायुतीतही काही सगळं आलबेल आहे असं नाही. जागा जाहीर झाल्यानंतर देखील गोंधळ होणारच नाही, नाराजी व्यक्त केली जाणारच नाही असं चित्र नाही. म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीमध्ये कालचा गोंधळ बरा होता असं म्हणण्याची वेळ यायला लागली, कारण रोज नव्या ताकदीने नव्या जोमाने गोंधळ सुरू आहे. अहंकारापोटी, स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थापोटी काय वाटेल ते झालं तरी आपला स्वार्थ साधला गेला पाहिजे ही भावना वाढीस लागत असल्यामुळेच अनेक समस्या निर्माण होत आहेत. निवडणुकीचं सध्याचं तरी हे चित्र आहे. चांगली बाब अशी घडली की नितीन गडकरींच्या उमेदवारी अर्जाच्या वेळीस भरताना प्रचंड मोठी गर्दी होती आणि साधारणपणे सर्वांनाच जी एक अपेक्षा आहे की महाराष्ट्राला यावेळी नितीन गडकरी हे महाराष्ट्रातून सर्वाधिक मताने विजयी होतील. माहिती नाही, परंतु उमेदवारी अर्ज दाखल करताना जी गर्दी होती, तिकडच्या लोकांचं जे म्हणणं होतं त्यातून कदाचित हे खरंही होईल. पण या निवडणुकीची चुरस ही गतवर्षीच्या निवडणुकीपेक्षा नक्कीच चांगली आहे, एवढं मात्र नक्की. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.